ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मौजे ढाकणी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील पद्मशाली समाजामधील एका सामान्य गरीब कुटुंबामधील विद्यार्थिनीस ढाकणी शहरामधील कोचिंग क्लासेस चालवत असलेला शिक्षक संदेश गुंडेकर यानं शिक्षकी पेशाला काळीमा फासत या अल्पवयीन मुलीस फूस लावून प्रेम प्रकरणामध्ये ओढलं आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर त्या मुलीवरती मानसिक दडपण आणत वारंवार तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. यामध्ये सदरील अल्पवयीन मुलगी ही गर्भवती राहिल्यानंतर आरोपी सज्ञान असताना सुद्धा तिला वाऱ्यावरती सोडलं. या घटनेमध्ये 22 सप्टेंबर रोजी पीडित युवतीच्या उपचारांच्या दरम्यान मृत्यू झाला आहे. या प्रकरणानंतर संबंधित आरोपीनं आणि त्याच्या भावांनी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. पीडित युवतीच्या कुटुंबावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी ढाकणी येथील पद्मशाली समाजाच्या शिष्टमंडळानं पोलीस स्टेशन बिटरगाव इथे निवेदन दिल्यानंतर संबंधित आरोपीस अटक करण्यात आली आहे. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रामधील पद्मशाली समाजामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला. या गंभीर गुन्ह्यामधील आरोपी संदेश गुंडेकर याला साथ देणारे त्याचे भाऊ साईराज गुंडेकर, आशिष गुंडेकर आणि या कृत्यामध्ये सहभागी सर्व आरोपींना सहआरोपी करण्यात यावं, तसेच तात्काळ अटक त्यांना करण्यात यावी. या प्रकरणी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि सदरील खटला हा जलदगती न्यायालयामध्ये चालवून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासाठी पद्मशाली समाज बांधव हदगावच्या वतीनं तहसील कार्यालय हदगाव इथे निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी असंख्य समाज बांधव इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ढाणकी येथील पद्मशाली मुलीवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा निषेध म्हणून किंवा त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हा आमचा समाजाचा उद्देश आहे. त्याच्यावर लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि ती मुलगी मृत्यू पावलेली आहे.
काही दिवसापूर्वी मोजे ढाणकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी 17 वर्षीय युवती ही खाजगी शिकवणीमध्ये शिकत असताना तेथील शिक्षकांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. अत्याचार केल्यानंतर ती मुली, पीडित मुली दुःखी म्हणजे तिला हे झालं आहे. त्यानंतर तिना नांदेड येथील शासकीय रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं होतं. 22 सप्टेंबर रोजी त्या मुलीचा उपचार दरम्यान मृत्यू झाला आहे आणि आमची अशी मागणी आहे की तात्काळ त्या खाजगी शिकवणी शिक्षकावर कठोरात कठोर शासन करून त्यांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि संबंधित जे सह आरोपी आहेत त्यांच्यासोबत शिक्षक शिकवणारे त्यांना पण तात्काळ अटक करून त्यांना पण तात्काळ सहआरोपी म्हणून त्यांना पण तात्काळ शासन फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत त्यांना तात्काळ कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी, ही आमची आज माननीय तहसीलदार मॅडम यांच्याकडे आम्ही आज निवेदन दिलं आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि संबंधित मुलीला न्याय देण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
ढाणकी येथे पद्मशाली समाजाच्या अल्पवयीन मुलीवर जी खाजगी शिकवणीसाठी जात होती त्या ट्युशन टीचरने तिच्यावर जो लैंगिक अत्याचार केला त्यातून त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत खेदजनक आहे आणि निंदनीय घटना आहे. हे अमानुष कृत्य करणाऱ्या शिक्षकाला फाशी झाली पाहिजे अशी हदगाव तालुका समाजाच्या समाज संघटनेच्या वतीनं आज तहसीलदार यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केलेली आहे. आज देशाची परिस्थिती पाहिली तर कुठेही महिला सुरक्षित नाहीत. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे चालू आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी जर सुरक्षित नसतील तर या देशाची, या महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था खरंच त्याला काय म्हणू आपण सक्षम आहे का असं मला म्हणावंसं वाटते. असे अनेक प्रकार घडत आहेत, अशा अनेक घटना वाढलेल्या आहेत. या घटनेवर कुठेतरी पावबंद झाला पाहिजे अशी आम्ही पद्मशाली समाज संघटना हदगावच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन करतोय की आपण अशा घटनेमध्ये फास्ट कोर्टामध्ये ही केस चालवून त्या नराधमाला, त्या नराधम शिक्षकाला फाशी व्हावी. त्याच्यासोबत असलेले जे शिक्षक आहेत, सहआरोपी आहेत, त्यांना सहआरोपी करून त्यांनाही बी अटक करावी आणि त्यांनाही फाशी शिक्षा व्हावी अशी पद्मशाली समाज संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वजण मागणी करतोय.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.